रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एक गुलाबजामची रेसिपी. एकंदर ग्रामीण भागामध्ये असं महिलांचा एकत्रितपणे गुलाबजाम बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. पाहिलं का, गावरान पद्धतीनं चाललेलं गुलाबजाम दाखव इकडं. अशा पद्धतीनं केल्या जातात एकंदर गोळ्या आणि गुलाबजाम उद्या खायला मिळणार म्हणून प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरती कसा आनंद दिसत आहे. ओके, इकडे दाखव ह्याच्या.
आम्हाला पण व्हिडिओ टाका तेवढा मग.
बस का करू का बंद?
लंका त्यामुळेच पाय काढला आपण गेलोय.
या लवकर
गोळ्या बारीक मोठ्या होतात काय?
या.
गोळ्या.
त्याच्यात आता थोडं थोडं कमी करा.
पटांगणात सांगायचं म्हणजे कसं दिसू.
अशा पद्धतीनं चालल्यात गोळ्या, गुलाबजामच्या गोळ्या बनवण्याचे काम. एकंदर खवा लावणे आणि गुलाबजामच्या गोळ्या तयार करण्याचं काम चाललं आहे एकंदर महिलांचं.
दिसतं म्हणजे लांब ना थांबा, लांब थांबा इकडे येऊन.
हा, आता इकडे यायचं म्हणजे जेवायची काय गरज आहे? अशा पद्धतीने मीडियम तवावर तळले जातात गुलाबजाम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केले होय अपरा तुषी केलेला हा गुलाबजामचा पाक थंड करण्याचं काम चालू आहे. चाललंय का ना चिराचिरीचं काम बघा. एकंदर कांदा चिरण्याचं ह्याचं चाललंय मसाला मटकीसाठी. इकडं जिऱ्या राईसची तयारी चालली आहे का इथं एकंदर. पाहिला का हा जिरा राईस, ही जिऱ्या राईसची तयारी. रेसिपीवाले असे कलाकार पाहिलं का, अष्टपैलू कलाकार.
व्हायरल केले आता सर्व कामे स्वीकार.
चाललंय का ना चिराचिरीचं काम बघा. एकंदर कांदा चिरण्याचं ह्याचं चाललंय मसाला मटकीसाठी.